नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेती पिकांच्या नुकसानीचा क्लेम केलेला आहे, अशा शेतकरी बांधवांना थेट आता 22,500 रुपये थेट त्यांच्या खात्यावरती 2 दिवसात जमा करण्यात येणार आहेत, अशी माहिती आता समोर आलेली आहे. सन 2024 या वर्षामध्ये विविध नैसर्गिक आपत्तीमुळं ज्या शेतकरी बांधवांच्या पिकांचं नुकसान झालेलं होतं, अशा शेतकरी बांधवांना या ठिकाणी 22,500 रुपये ही मदत त्यांच्या खात्यावरती थेट आता या ठिकाणी जमा केली जाणार आहे. जिल्ह्यांची यादी जर बघितली तर बुलढाणा, धुळे, हिंगोली, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, वाशिम, वर्धा, यवतमाळ, नाशिक आणि बीड अशा प्रकारे विविध 22 जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. कारण या 22 जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. नुकसानग्रस्तांच्या भरपाईपोटी आता या ठिकाणी 930 कोटी 40 लाख रुपयांचं अनुदान शेतकऱ्यांना येत्या 2 दिवसात सरसकट वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती आता या ठिकाणी आलेली आहे. तसंच आपण जर बघितलं तर ऑगस्टमध्ये मराठवाड्यात बीड, लातूर व परभणी या 3 जिल्ह्यात नुकसान झालेल्या 4,42,447 हेक्टर बाधित क्षेत्रासाठी नुकसानग्रस्त 6,09,570 शेतकऱ्यांना 603 कोटी 43 लाख 95 हजार रुपये वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. ही रक्कम येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे.